दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो, दत्ता दिगंबराया हो सावळ्या मला भेट द्या हो, दत्ता दिगंबराया हो दयाळा मला भेट द्या हो. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि यापुढे येणारे सर्व दिवस अगदी सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे जावोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आपणा सर्वांना माहीत आहे की 26 डिसेंबर रोजी येत आहे dattajayanti आणि दत्त जयंतीच्या निमित्ताने आपल्या सर्वांनाच म्हणजे आतापासूनच सर्वांच्या सेवा सुरू झालेल्या आहे. काही जण gurucharitr पारायणाला बसलेले असतील. श्री गुरु सारखा असता पाठी राखा इतरांचा लेखा कोण करी याच विश्वासाने जगताना हा प्रचंड आत्मविश्वास देणाऱ्या श्री गुरुदेव दत्तांच्या चरणांशी भक्त गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणास बसलेले आहेत. दत्तभक्तांसाठी गुरुचरित्र हा पंचम वेदच आहे. परमेश्वर अवतारानंतर गुरु म्हणून पहिला अवतार म्हणजे काय तर तो श्री गुरु दत्तगुरूंचा. रज, सत्व, तम या तिन्ही गुणांचा संगम म्हणजे श्री दत्तगुरू. अशा दत्तगुरूंच्या सेवेत श्री गुरुचरित्राचे पठण जरी करता आले नाही तरी दोन हस्तक आणि तिसरे मस्तक जोडून आपण मागणे मागायचे, ते म्हणजे दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो. आपल्या सर्वांना माहीत आहे की 26 डिसेंबर रोजी dattajayanti आहे आणि या दिवशी आज आपल्या व्हिडिओचा विषय असणार आहे की दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला अशा कोणत्या गोष्टी ज्या आहेत त्या महाराजांना अर्पण करायच्या आहे, महाराजांच्या चरणी अर्पण करायच्या आहे की ज्याच्यामुळे महाराज आपल्यावरती अतिप्रसन्न होणार आहेत. तर हेच आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा, स्किप न करता बघा. आता 26 डिसेंबर रोजी dattajayanti आहे म्हटल्यानंतर आपल्याला माहीत आहे की दत्त जयंतीच्या दिवशी पृथ्वीवरती दत्ततत्व हे पृथ्वीतलावर नेहमीच्या तुलनेमध्ये 1000 पटीने कार्यरत असते. त्याच्यामुळे आपण दत्तांची मनोभावे उपासना केल्यास दत्ततत्वाचा जास्तीत जास्त आपल्याला लाभ मिळणार आहे. त्याच्यामुळे दत्त जयंतीच्या दिवशी लक्षात ठेवा, सर्व स्वामी भक्त दत्तभक्तांना मी विनवणी करेल की या दिवशी आपल्याला पहाटे 4ला उठून सेवेला सुरुवात करायची आहे. 4ला का उठायचं किंवा मग एवढ्या सकाळी सेवेला सुरुवात का करायची, तर ब्रह्ममुहूर्तावरती केलेली सेवा जी आहे ती सेवा विशेष महत्त्वाची असते. त्याच्यामुळे सकाळी उठून, फक्त सकाळी उठून आपल्याला काय करायचं आहे, आपली आंघोळ झाल्यानंतर, आपली थोडीशी घरातली सफाई झाल्यानंतर लगेच आपल्याला महाराजांना स्नान वगैरे घालायचं आहे. जर तुमच्याकडे मूर्ती असेल तर स्नान घाला, फोटो असेल तर फोटो स्वच्छ पुसून घ्या. आणि याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, पहिली सेवा जी आहे ती सर्वांनाच करायची आहे. पहाटे 4 वाजता सुरुवात केली या सेवांना तरीसुद्धा चालेल. तर त्याच्यामधली पहिली सेवा जी आहे ती म्हणजे महाराजांचा 11 माळी जप आपल्या सर्वांना करायचा आहे. 11 माळी जप या दिवशी का करायचा, आपल्या सर्वांना सगळ्यात पहिलं सांगितलं की दत्ततत्व या दिवशी भूमीवरती जास्त प्रमाणामध्ये कार्यरत असतं आणि याच्यामुळे आपल्याला सर्वात पहिलं हे काम करायचं आहे. दिवसभरामध्ये तुम्हाला खूप साऱ्या सेवा आहे की ज्या तुम्ही सेवा करू शकता, परंतु 11 माळी जप ही अत्यंत प्रभावी सेवा आहे. नामस्मरण ही अत्यंत प्रभावी सेवा आहे. तुम्हाला जर 11 माळी करणं शक्य नसेल तर किमान एक माळ तरी आपण या दिवशी सकाळी उठल्या उठल्या ही एक सेवा नक्की करा. त्याच्यानंतर दिवसभरामध्ये तुम्हाला जशा सेवा करायला जमतील तर तशा सेवा तुम्ही करू शकता. आता आपला विषय आहे खरं तर की आपण कोणत्या गोष्टी अर्पण करायच्या आहे. तर सर्वात महत्त्वाचं आपल्या सर्वांना माहीत आहे की महाराजांना अत्यंत प्रिय आहे ती गोष्ट म्हणजे हिना अत्तर. आता आपण महाराजांच्या सेवेमध्ये नेहमीच हिना अत्तरचा वापर करत असतो, परंतु या दिवशी आपल्याला एक गोष्ट करायची आहे. आपल्या घरामध्ये छोटंसं अत्तर असेलही तरीसुद्धा महाराजांसाठी एक खास असं हिना अत्तर जे आहे ते घेऊन यायचं आहे. आता जेव्हा आपण खूप कमी प्राईसचे अत्तर घेतो तर त्यावेळी बघा ते अत्तर ओरिजिनल नसतात. आता जे स्वामी समर्थ केंद्रामधून जे अत्तर आलेले होते, म्हणजे दिवाळीच्या कालावधीमध्ये जर तुम्ही घेतले असतील तर त्यावेळी बघितलं असेल की हे जे अत्तर आहे ते अत्यंत प्रभावी आणि अत्यंत छान सुगंध देणारे म्हणजे हे ओरिजिनल अत्तर होते आणि ते जे अत्तर आहे ते खूप म्हणजे खूप छान आहे. तर असे अत्तर जे आहे ते तुम्हाला भेटले तर नक्की घ्या. याच्यामध्ये तुम्हाला हिना अत्तर घ्यायचं आहे किंवा मग जिथे धार्मिक दुकानं असतात तिथे सुद्धा तुम्हाला ओरिजिनल हिना अत्तर मागितलं तर ते ओरिजिनल हिना अत्तर देतात. तर असं अत्तर तुम्हाला अजिबात म्हणजे अजिबात चुकवायचं नाही. जेव्हा तुम्ही दत्त महाराजांना किंवा स्वामी महाराजांना स्नान घालाल किंवा मग फोटोला पुसून घ्याल, त्याच्यानंतर आपल्याला या दत्तजयंतीच्या दिवशी आपल्याला हे अत्तर जे आहे ते महाराजांना लावायचं आहे. ही गोष्ट अजिबात चुकवायची नाही आहे, कारण अतिशय आवडत्या गोष्टी ज्या आहेत महाराजांच्या त्या जर आपण करत असाल तर नक्कीच आपल्याला त्यांची सेवा केल्याचं पुण्य नक्कीच आपल्याला मिळणार आहे. तर आपल्याला सगळ्यात पहिली गोष्ट कुठली आहे तर ते हिना अत्तर घेऊन यायचं आहे. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे रुद्राक्षाची माळ. आता आपल्याकडे तुळशीची माळ असते, रुद्राक्षाची माळ असते. आता ज्यांच्याकडे रुद्राक्षाची माळ नसेल तर अशा व्यक्तीने नक्की रुद्राक्षाची माळ आणून त्या माळेवरती जप करण्याचा प्रयत्न करा. कारण असं म्हटलं जातं जेव्हा तुम्ही रुद्राक्षाच्या माळेवरती जप करता तेव्हा तो जप जो आहे तो सिद्ध होत असतो. त्याच्यामुळे तुम्ही जर जितका काही जप करत असाल, आता प्रत्येकजण आपल्या इच्छेनुसार किंवा मग आपल्या वेळेनुसार जप करत असतो, तर तुम्ही रोजच्या जी जप करत आहात त्याच्यामध्ये तुम्ही रुद्राक्षाची माळ वापरली तर आपले जे जप आहे ते सिद्ध होत असतात. तर त्याच्यामुळे तुम्ही असा रुद्राक्षाची माळ नक्की घेऊन या आणि या माळेवरतीच आपण जप करायला हवा. असं नाही की बाकीच्या माळेंवरती आपण जप करायचा नाही, तसंही चालेल, परंतु रुद्राक्षाची माळ जी असते ती महाराजांना अतिशय प्रिय आहे. त्याच्यामुळे तुम्ही रुद्राक्षांची माळ घेऊन आला आणि त्याच्यावरती जप केला तर ते अतिशय उत्तम होईल. त्याच्यानंतर तिसरी गोष्ट आहे, आता आपण सर्वचजण dattajayanti आहे म्हटल्यानंतर फुलं हे आणणारच आहोत. आपलं देवपूजा जी आहे ती फुलांशिवाय पूर्ण होत नाही, परंतु याच्यामध्ये तुम्हाला जर सोनचाफ्याची फुलं मिळत असतील, कुठेही मिळू द्यात, जिथे कुठे तुम्हाला सोनचाफ्याची फुलं मिळत असतील तर त्यावेळी तुम्ही सोनचाफ्याची फुलं नक्की आणा, कारण ती महाराजांना अत्यंत प्रिय आहे. त्याच्यामुळे तुम्ही सोनचाफ्याची फुलं जी आहे त्यांचा हार बनवून त्यांच्या फोटोला किंवा मूर्तीला घालू शकता किंवा मग थोडीशी फुलं जर मिळाली तर ती त्यांच्या चरणांशी आपण नक्की अर्पण करू शकतो. सोनचाफा जो आहे तो महाराजांना अत्यंत प्रिय असल्या कारणामुळे तुम्ही सोनचाफ्याची फुलं नक्की नक्की पूजेमध्ये वापरा. जर शक्य नसेल, नाही भेटली तर आपल्याला माहीत आहे की पिवळ्या रंगाची फुलं जी आहेत तीसुद्धा तुम्ही वापरू शकता, परंतु सोनचाफ्याची फुलं जी आहेत ती भेटली तर नक्की वापरा. त्याचबरोबर आपल्याला माहीत आहे की महाराजांना जशी पिवळ्या रंगाची फुलंसुद्धा अतिशय प्रिय आहे, तर त्याचबरोबर आपण या दिवशी आणखी एक महत्त्वाचं काम करू शकतो, तर ते म्हणजे पिवळ्या रंगाचं झेंडूचं झाड जे आहे, म्हणजे ज्याला पिवळ्या रंगाची फुलं येतात, तर असं झाड जे आहे ते सुद्धा तुम्ही तुमच्या घरी नक्की लावा, कारण याला जे फुलं येतील तर ते तुम्ही तुमच्या पूजेमध्ये कायम वापरू शकता. आता आपण जे पूजेमध्ये फुलं वापरतो हे फुलं जे आहेत ती बाहेर टाकून देण्यापेक्षा किंवा मग बाहेर कुठेतरी बाहेरच्या झाडांना नेऊन घालण्यापेक्षा किंवा निर्माल्यामध्ये टाकण्यापेक्षा पण तुम्ही याचं छान असं जर तुमच्या घरामध्ये मातीमध्ये ही जर फुलं व्यवस्थित अशी थोडीशी सुकवून मातीमध्ये जर घातली तर तिचे खूप चांगली झाडं येतात, रोपटी येतात आणि त्यांना छान छान फुलंसुद्धा येतात आणि ती आपल्याला नेहमीच आपल्या देवतेला वाहतासुद्धा येतात. तर तुम्ही अशा पद्धतीने एखादं रोपटं जर तुमच्याकडे झेंडूचं असेल तर ते व्यवस्थित असं वाढवू शकता किंवा लावू शकता, किंवा मग जे आपली फुलं असतील तर ती कुंडीमध्ये टाकून द्या की ज्याच्यामुळे तिथे रोपटी उगवायला सुरुवात होईल. त्याच्यानंतर पुढची गोष्ट आहे ती म्हणजे बऱ्याच जणांकडे महाराजांचा फोटो किंवा मग मूर्ती नसते आणि त्यांची इच्छा असते की सेवा करायची, पण सेवा करण्याला सुद्धा एक गोष्ट महत्त्वाची असते, आपल्या घरामध्ये फोटो किंवा मग मूर्ती असणं महत्त्वाचं असतं. जर ज्या कुणाकडे दत्तजयंतीनिमित्त तुमच्याकडे जर फोटो किंवा मूर्ती नसेल तर तुम्ही हा फोटो मूर्ती घेऊ शकता. त्याचबरोबर आता ज्यांच्याकडे मूर्ती आहे किंवा फोटो आहे तर अशा व्यक्तींना काहीतरी महाराजांसाठी घेण्याची इच्छा आहे तर तुम्ही पिवळ्या रंगाचे वस्त्र जे आहेत, अंथरण्यासाठी आपण जे वस्त्र वापरतो तर ते पिवळ्या रंगाचे वस्त्र अतिशय प्रिय असतात, त्याच्यामुळे तुम्ही पिवळ्या रंगाचे वस्त्र जे आहे अंथरण्यासाठी ते सुद्धा घेऊ शकता. महाराजांना मूर्ती असेल तर तिला घालण्यासाठी सुद्धा तुम्ही पिवळ्या रंगाचे वस्त्र घेऊ शकता. पिवळ्याच नाही, तुम्ही ऑरेंज रंगाचे सुद्धा वस्त्र जे आहे ते घेऊ शकता. त्याच्यानंतर फेटा घेऊ शकता. अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत की ज्या तुम्ही या दिवशी खरेदी करू शकता. dattajayanti आहे, dattajayanti ही पौर्णिमेच्या दिवशीच येत असते, कारण दत्त महाराजांचा दिवस आहे, तो जन्माचा दिवस आहे आणि या कारणामुळे हा जो दिवस आहे तो अतिशय शुभ असतो. एक तर dattajayanti आणि पौर्णिमा, तर पौर्णिमा हा दिवस जो आहे तो सुद्धा अतिशय शुभ असतो, त्याच्यामुळे तुम्ही अशा गोष्टींची खरेदीसुद्धा करू शकता. त्याचबरोबर पौर्णिमा आहे म्हटल्यानंतर या दिवशी बऱ्याच स्त्रिया श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करतात. जर ज्यांच्याकडे श्रीयंत्र नसेल तर त्यांनी श्रीयंत्र घेण्याचा सुद्धा प्रयत्न करा, कारण dattajayanti हा जो दिवस आहे तो अतिशय शुभ दिवस मानला जातो, महाराजांचा जन्मदिवस असतो आणि त्याच्यामुळे तुम्हाला जर श्रीयंत्र घ्यायचं असेल, खूप दिवसांची इच्छा असेल तुमची, तुमच्या मनामध्ये चालू असेल की आपल्याला घ्यायला पाहिजे, कारण जेव्हा जिथे ज्या घरामध्ये श्रीयंत्र असतं त्या घरामध्ये नक्की माता लक्ष्मी वास करत असते, त्याच्यामुळे तुम्ही श्रीयंत्र घ्यायला काहीच हरकत नाही. एकदा आपले पैसे जातात, परंतु आपल्याला सेवा करण्यासाठी नेहमीच हे उपयोगाचं ठरत असतं.
मग प्रत्येक पौर्णिमेला आपल्याला वाटतं की आता सेवा करायची, पण कसं करू, माझ्याकडे श्रीयंत्र नाही. तसं तर तुम्ही मूर्ती असेल माता लक्ष्मीची तर तिच्यावरती सुद्धा सेवा करू शकता, परंतु श्रीयंत्र हे सुद्धा महत्त्वाचं आहे. तर तुम्ही हे श्रीयंत्रसुद्धा या दिवशी घेऊ शकता. आता पुढची गोष्ट आहे ती म्हणजे चंदन. आपल्याला माहीत आहे स्वामी महाराजांना चंदनाचा टिळा अतिशय आवडतीचा आहे किंवा दत्तगुरूंना सुद्धा चंदनाचा टिळा जो आहे तो अतिशय प्रिय आहे, अतिशय आवडता आहे. तुमच्याकडे मूर्ती असो, फोटो असो, चंदन घेतलेलं कधीही वाया जाणार नाही, कारण त्याचा टिळा जो आहे तो आपल्याला रोज देवपूजा करत असताना आपण जेव्हा टिळा लावतो तेव्हा ते उपयोगाला येतं. तर अशा वेळी तुम्ही नवीन चंदन जे आहे ते या शुभ मुहूर्तावरती नक्की खरेदी करून आणा आणि त्यांना त्या चंदनाचा टिळा नक्की लावा. आपण जेव्हा महाराजांची सेवा करतो तेव्हा महाराजांच्या छातीला, हाताला आणि कपाळाला, त्याचबरोबर पोटाला, पाठीला अशा पद्धतीने चंदनाचा टिळा जो आहे किंवा चंदन जे आहे ते लावत असतो. ते त्यांना अतिशय प्रिय आहे आणि त्याचा सुगंधसुद्धा अतिशय छान असतो. त्याच्यामुळे तुम्ही चंदन घ्यायलासुद्धा या दिवशी अजिबात विसरू नका. याच्या अगोदरसुद्धा तुम्ही आणून ठेवू शकता घरामध्ये आणि मग या दिवशी पूजा जेव्हा करणार आहात तेव्हा या पूजेमध्ये तुम्ही त्याचा वापर करू शकता. त्याच्यानंतर पुढची गोष्ट आहे ती म्हणजे मोरपीस. आता मोरपीस ही अत्यंत कमी प्राईसची, म्हणजे अगदी 5 रुपयांना आपल्याला मोरपीस भेटतो. हे जे मोरपीस आहे ते जर तुमच्याकडे नसतील तर नक्की खरेदी करून आणा आणि नवीन खरेदी करून आणा. ते कशासाठी, तर आपल्या घरामध्ये जर मोरपीस असतील तरीसुद्धा त्यांचे आपण भरपूर सारे उपाय म्हणा किंवा देवघरामध्ये ते लावत असतो. आपल्या देवघरामध्ये खरं तर मोरपीस हे असावे, त्याच्यामुळे नेहमी सकारात्मक वातावरण तुमच्या घरामध्ये निर्माण होत असतं आणि मोरपीस हे खूप चांगले असतात, पॉझिटिव्ह एनर्जी देणारे असतात. मग तर असे जे मोरपीस आहेत तर या मोरपिसाने आपण महाराजांची दृष्टसुद्धा काढू शकतो किंवा आपल्या देवघराची दृष्टसुद्धा काढू शकतो. आपल्या सर्वांना माहीत आहे, जेव्हा आपण एखाद्या मंदिरामध्ये, देवीच्या मंदिरामध्ये जातो तेव्हा मोरपिसाने लहान मुलांची दृष्ट काढली जाते आणि असं जे मोरपीस आहे त्याने आपण आपल्या देवघराची किंवा मग महाराजांची दृष्टसुद्धा काढू शकतो. त्याच्यामुळे आपण एक जरी मोरपीस आणला तरीसुद्धा चालेल, परंतु असा मोरपीस जे आहे ते आपण या दिवसाकरिता नक्की खरेदी करून आणा, कारण या दिवशी आपल्या स्वतःचीच दृष्ट जी आहे ती आपल्या देवांना लागत असते. आपण सुद्धा बघतो जेव्हा आपण सकाळी व्यवस्थित अशी पूजा करतो, छान अशी फुलं मांडतो, महाराजांना मस्त टिळा लावतो, हार वगैरे या सगळ्या गोष्टी जेव्हा परिधान करतो त्याच्यानंतर आपलीच दृष्ट आपल्या देवांना लागते की काय, आपल्या स्वामींना लागते की काय असं आपल्याला वाटतं. तर त्याच्यामुळे आणि किंवा बाहेरून कोणी जर आलं आणि त्यांनी जर आपलं देवघर बघितलं तरीसुद्धा त्यांची दृष्ट आपल्या देवघराला लागू शकते. तर त्याच्यामुळे ज्या दिवशी म्हणजे दत्तजयंतीच्या दिवशी आपण अशी महाराजांची दृष्ट काढण्यासाठी मोरपीस जे आहे ते नक्की खरेदी करून आणा.
त्याच्यानंतर पुढची गोष्ट आहे ती म्हणजे तुम्ही खाण्यासाठी काही पदार्थ बनवू शकता. आता दत्तजयंती ज्या दिवशी असते त्या दिवशी संपूर्ण सर्वांचाच उपवास असतो, परंतु dattajayanti आहे या दिवशी महाराजांना दाखवण्यासाठी तुम्ही बेसनाचे लाडू बनवू शकता,
कारण ते बेसनाचे लाडू जे आहे ते त्यांना अतिशय प्रिय असतात. त्याच्यामुळे तुम्ही बेसनाचे लाडू बनवले तरीसुद्धा हरकत नाही, त्यांना नक्की बेसनाच्या लाडूंचा नैवेद्य तुम्ही दाखवा. जर शक्य नसेल तर मग काही हरकत नाही, परंतु शक्य असेल तर बेसनाचे लाडू नक्की बनवा. I hope की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.